लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशानं आज कोल्हापुरात तब्बल 10,000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी भव्य मानवी रांगोळी साकारली. जिल्हा प्रशासनानं हा अभिनव उपक्रम हाती घेतला होता. वरुण तीर्थवेस गांधी मैदान इथं झालेल्या या उपक्रमाची दखल नॅशनल रेकॉर्ड आणि एशिया पॅसिफिक रेकॉर्डनं घेतली आहे.
देशात लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालाय. महाराष्ट्रात 5 टप्प्यात होणाऱ्या निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. येत्या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशानं जिल्हा निवडणूक कार्यालय विविध उपक्रम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज वरुण तीर्थवेस गांधी मैदान इथं सकाळी 8 ते 9 या वेळेत महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या 38 शाळांमधील 10,500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत भव्य मानवी रांगोळी साकारली आणि त्यातून संकल्पनेचा लोगो साकारला. हा उपक्रम यशस्वी झाल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी समाधान व्यक्त केलंय.
My vote is my future आणि I will vote असा संदेश मानवी रांगोळीतून 10,500 विद्यार्थ्यांनी आज या मैदानावरती दिलेला आहे. या स्वीप ॲक्टिव्हिटीसाठी सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या शिक्षकांचं, त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि 10,500 विद्यार्थी आज ऐतिहासिक गांधी मैदानावरती मतदार जनजागृतीचा संदेश द्यायला आलेले होते. तर जिल्ह्यातील सर्व मतदारांना, जिल्ह्यातील 31,58,000 मतदारांना मी नम्र आवाहन करतो की विद्यार्थ्यांनी आपल्याला आज मानवी रांगोळीच्या माध्यमातून एकत्रित येऊन, युनिटी दाखवून, एफर्ट्स घेऊन हा संदेश आपण दिलेला आहे.
चा मेन उद्देश आहे की आपल्या जिल्ह्यामधला जे वोटर पर्सेंटेज आहे हे वाढवायला पाहिजे आणि जिल्ह्याचे प्रत्येक नागरिक हे आपण प्रत्येकांना हे एक बोध व्हायला पाहिजे की आपण सगळे जगातला मोठा, सर्वात मोठा लोकशाहीचा वारस आहे आपण आणि आपला जो वोटिंग राईट आहे हे आपण वापरायला पाहिजे.
सुमारे 320 फूट व्यासाच्या वर्तुळात विद्यार्थ्यांनी ही मानवी रांगोळी साकारली. दरम्यान सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आली. तसंच नॅशनल रेकॉर्ड आणि एशिया पॅसिफिक रेकॉर्ड संस्थेनं या उपक्रमाची दखल घेतली आहे. यापूर्वी मद्रास शहरात 10,495 विद्यार्थ्यांनी असाच उपक्रम केल्याची नोंद आहे, पण त्यांचं रेकॉर्ड Kolhapur च्या विद्यार्थ्यांनी मोडलंय अशी माहिती ग्लोबल रेकॉर्ड अँड रिसर्च फाउंडेशनचे निरीक्षक महेश कदम यांनी दिली. यावेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.